Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. कोणी एकेकाळी एक नितांत रमणीय बेट होतं. त्या बेटावर हिरवीगार वनराजी होती, मोठमोठे वृक्ष होते, निळाशार पाण्यानं भरून वाहणारे खळाळते झरे होते आणि मोठमोठे डोंगर देखील होते. त्या डोंगरात अभिनव दुर्मिळ दगडांच्या खाणी होत्या. तो दगड पांढरा शुभ्र होता. त्याचा पांढरा रंग अत्यंत आकर्षक होता. त्या दगडातून उत्कृष्ट अशी शिल्पाकृती घडवता येत असत. त्या बेटावर राज्य करणारा राजा आता वृद्ध झाला होता. तो आपल्या प्रजेची खूप काळजी घ्यायचा. आपल्या निसर्गरम्य बेटावर त्याचं खूप प्रेम होतं. त्याचा एक खास मित्र होता. त्याचं नाव अमर. हा अमर एक प्रतिभावान शिल्पकार होता. या अमरचं सुद्धा त्या बेटावर प्राणापलीकडे प्रेम होतं. शिल्पकलेच्या अभ्यासकांसाठी अमर एक केंद्र चालवायचा. खूप खूप दूरवरून तरुण मुलं तिथे शिल्पकला शिकण्यासाठी यायची. त्याच्या हाताखाली प्रशिक्षण घेऊन पाषाणातून उत्कृष्ट मूर्ती बनवायची. पण आपल्या हाताखाली शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना अमरनं एक चमत्कारिक अट घातली होती. आपापल्या शिल्पकृतीसाठी लागणारे पाषाण त्या विद्यार्थ्यांना स्वतःच आणावे लागायचे. त्या अभ्यासक्रमामधलं शेवटचं शिल्प मात्र त्या बेटावरच्या डोंगराच्या खाणीमधला पांढरा शुभ्र पाषाण वापरून बनवण्याची त्यांना मुभा होती. त्या चमत्कारिक अटीबद्दल सगळेच जण कुरकुर करत असायचे. आपल्या गावाहून पाषाण घेऊन समुद्रात असलेल्या त्या बेटावर पोहोचणं ही काही चेष्टा नव्हती. फार कठीण होतं ते. पण अमर मात्र आपला हेका सोडायला तयार नव्हता. एक दिवस खुद्द राजानंच अमरला त्याच्या या विचित्र अटीमागचं कारण विचारलं. त्यावर अमर म्हणाला, आपल्या बेटावरच्या या अनोख्या पाषाणाचा आणि इतर सगळ्या नैसर्गिक संपत्तीचा आपण व्यवस्थित सांभाळ करायला हवा. कारण ही दैवी देणगी आहे. ही संपत्ती जर आपण जपून वापरली नाही तर आपल्या मुलाबाळांपर्यंत ती कशी काय पोहोचणार? आपण जर दगडांचा निष्काळजीपणे वापर सुरू केला आणि झाडंही वाटेल तशी तोडत सुटलो तर लवकरच ती संपून जातील आणि आपल्या हातात उरेल एक ओसाड माळरान. म्हणून तर आपल्याकडे शिल्पकला शिकायला येणाऱ्या विद्यार्थ्यांना मी स्वतःचे पाषाण बरोबर घेऊन यायला सांगतो.
ते जेव्हा आपल्या अभ्यासक्रमातलं अंतिम शिल्प घडवायला घेतील तेव्हाच त्यांना मी आपल्या बेटावरचा एकमेव अद्वितीय पाषाण वापरण्याची परवानगी देतो. राजाला अमरचे हे विचार खूप आवडले. त्याला त्याचं मनातून खूप कौतुक वाटलं. त्यानंतर त्यानं अमरच्या शिकवण्याच्या पद्धतीत कधीच हस्तक्षेप केलेला नाही. पण एक दिवशी मात्र राजाचं वृद्धापकाळानं निधन झालं. त्यानंतर त्यांचा मुलगा गादीवर आला. त्याचं नाव होतं राजदीप. त्याला राज्य स्वतःच्या मनाप्रमाणे चालवायचं होतं. आपल्या वडिलांपेक्षा सगळं काही वेगळं त्याला करायचं होतं. मग त्यानं अनेक कायदे कानून बदलून टाकले. एक दिवस त्याला अमर चालवत असलेल्या कला केंद्राची आठवण झाली. मग तो त्याच्या भेटीस गेला. तिथे अनेक विद्यार्थी आपापल्या शिल्पकृती बनवण्याचं काम करण्यात मग्न होते. इतक्यात राजदीपचे काही मंत्री त्याच्या कानाला लागले. आपापल्या कामासाठी लागणारे पाषाण स्वतःच्या गावाहून आणण्याचा अमरचा जो नियम होता तो त्याच्या केंद्रातील काही विद्यार्थ्यांना जाचक वाटायचा आणि ते त्याबद्दल कुरकुर करायचे. ही गोष्ट त्या मंत्र्यांनी राजदीपच्या कानावर घातली. आपण हा नियम जर रद्द केला तर देशोदेशीचे असंख्य विद्यार्थी येथे शिकायला येतील, हे राजदीपच्या लक्षात आलं. शिल्पकलेचं शिक्षण घेण्यासाठी हे विद्यार्थी भरपूर शुल्क मोजतील आणि त्यामुळे आपल्या राज्याच्या समृद्धीत भर पडेल, हेही त्याने जाणलं. शिवाय हे विद्यार्थी ज्या अप्रतिम कलाकृती घडवतील त्यामुळे आपल्या राज्याचं सौंदर्यदेखील वाढेल, हा फायदाही त्याच्या लक्षात आला. मग त्यानं अमरला त्या कलाकेंद्रातून काढून टाकलं आणि त्या जागी दुसऱ्या एका शिक्षकाची नेमणूक केली. लवकरच त्या बेटाकडे देशोदेशीच्या विद्यार्थ्यांची गर्दी लोटली. खाणीतील पाषाण वापरून ते उत्तमोत्तम शिल्पकृती बनवू लागले. खाणीतील पाषाण झपाट्यानं संपू लागला. त्यांनी बनवलेली भली मोठी शिल्पं राज्यात नेण्यात येऊ लागली. पण ती इतक्या दूर वाहून नेणार तरी कशी? मग झाडं तोडून त्यांचं लाकूड वापरून ढकलगाड्या बनवण्यात येऊ लागल्या. रस्ते बनवण्यासाठी जागा अपुरी पडू लागली. मग वाटेत येणाऱ्या झाडांची अमानुष कत्तल सुरू झाली. लाकूड झपाट्यानं संपू लागलं. नावाड्यांना मासेमारीसाठी समुद्रात जायला नौका अपुऱ्या पडत होत्या, कारण त्या बनवण्यासाठी पुरेसं लाकूडच उपलब्ध नव्हतं. बिचारे कोळी जवळपासच्या बंदरातच मासेमारी करू लागले. मग त्यांच्यात आपापसात तंटे सुरू झाले. पाषाण आणि लाकूड यांची इतकी कमतरता होती की नव्यानं बांधण्यात आलेली घरंसुद्धा तकलादू होती.
शेतकऱ्यांकडे चांगले नांगर नव्हते. शेती करण्यात त्यांना खूप अडचणी येऊ लागल्या. खाणीचं काम जसं जोरात सुरू झालं तसा त्याचा स्वाभाविकच पर्यावरणावर देखील अनिष्ट परिणाम झाला. वनस्पती, वृक्ष मरू लागले. रोगराई पसरली. पाण्याचा तुटवडा भासू लागला. झरे आटले. वातावरणात बदल घडून आला. हवेतील उष्मा वाढू लागला. हवामान रखरखीत कोरडं बनलं. थोड्याच दिवसात त्या बेटावर दुष्काळ पडला. जिकडे पाहावं तिकडे रखरखीत कोरडं माळरान आणि वाळलेली झुडपंच फक्त शिल्लक राहिली. आपली राजधानी उत्तमोत्तम शिल्पकृतींनी नटलेली असावी, राजवाड्यात सुंदर सुंदर मूर्ती असाव्यात, अशी जी राजदीपची इच्छा होती ती मात्र सफल झाली. कला केंद्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्यानं एक सुंदर पुतळा बनवून तो राजदीपला भेट म्हणून दिला. काही दिवसांतच त्याची राजधानी या सर्व पुतळ्यांनी भरून गेली. कोणी एकेकाळी जिथे घनदाट रानं, निळाशार नद्या, खळाळते झरे होते, तिथे आता ओसाड जमीन होती. रानवनं नष्ट झाली होती. नद्यांचं पाणी आटलं होतं, गढूळलं होतं. पाऊसही वेळच्या वेळी पडायचा नाही. त्यामुळे सगळं वातावरण तप्त, रखरखीत कोरडं झालं होतं. हळूहळू लोक ते बेट सोडून दुसरीकडे जाऊ लागले. घरं, शाळा, प्रासाद ओस पडले. निर्मनुष्य झाले. असा बराच काळ गेला. लोक त्या बेटाविषयी विसरून सुद्धा गेले. मग बऱ्याच वर्षांनी काही संशोधक या बेटावर आले. त्यांना तिथे एक भग्न ओसाड बेट आणि जिकडे तिकडे नुसते पुतळेच पुतळे दिसले. त्या बेटाच्या राजाच्या लोभी वृत्तीमुळे आज त्या बेटाची ही अशी अवस्था झाली होती. असं म्हणतात ना, माणसाची लोभी वृत्ती, माणसाची हाव माणसाला स्वस्थ जगू देत नाही. तसंच या बेटाच्या राजाच्या लोभी वृत्तीमुळे आज त्या बेटाची ही अशी अवस्था झालेली होती. असो, तुम्हाला माझ्या या स्टोरीतून काय शिकायला मिळालं? जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा आणि तात्पर्य नक्की कळवा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.